काय तुमच्या भागातली परिस्थिती? कुठल्या जिल्ह्यातून आहात तुम्ही? तुम्ही मराठवाड्यातले आहात का पश्चिम महाराष्ट्रातले आहात? तुम्ही विदर्भातले आहात की कोकणातले आहात? तुम्ही मुंबई, पुणे, नागपूर, संभाजीनगरचे आहात, लातूर, परभणीचे आहात, आहात कुठले? कारण तुमच्या भागामध्ये जी काय हवा सुरू आहे ती हवा सध्या कुणाची आहे? कोण घेतय आघाडी? कोण जिंकेल जास्तीत जास्त महाराष्ट्रातून लोकसभेच्या जागा? तुमचा अंदाज महत्वाचा आहे. का तुमच्या भागात कुणाची हवा आहे? का तुम्ही परत दहा वर्षात ज्या पद्धतीनं उद्ध्वस्त झालाय, महागाईनं अख्खं रान फाटलंय, खरंय की नाही? बायको सुद्धा संशयानं बघते, सतत मोबाईल मध्ये तोंड घालून असता, कधीतरी वर तोंड काढून बघा घरात काय चाललंय ते, कसं कुटुंबाचा गाडा हाकला जातोय. हे सगळं फक्त चर्चा जरी केली तरी, विचार जरी आला तरी असं डोकं हँग होतं. सत्ताधाऱ्यांनाच तुम्ही निवडून देणारे परत, कारण बेरोजगार तरुण कशा पद्धतीनं फिरतायत उभा महाराष्ट्र पाहतोय. आता तरी विचार करणार आहात की नाही? आता तरी परत डोकं चालवणार आहात की नाही की आपण ज्याला निवडून देतोय तिथं सभागृहात जाऊन थोबाड तरी उघडतो का नाही? का नुसताच जातीचा आहे किंवा गावातला आहे किंवा आपल्या भागातला आहे म्हणून निवडून द्यायचा, तो काहीच काम करणार नाही, चकार शब्द उघडणार नाही. पण प्रामाणिकपणे सांगा, तुमच्या जिल्ह्यात हवा कुणाची? कारण या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे, आपण चर्चा केली पाहिजे. तुम्ही जर कमेंट चर्च म्हणजे दिल्या तर त्याच्यावर चर्चा सुद्धा करू. का तिथं कुणाची हवा आहे हे आपण पाहिलंच पाहिजे. मी बऱ्याच जणांशी चर्चा करतोय, तुमच्याही भागातली लोक ते असतील. बरेच जण म्हणतात महाविकास आघाडीचीच हवा आहे. आता मी महाविकास आघाडीचा समर्थक आहे म्हणून म्हणतोय का काय म्हणतोय? मी सध्या तुमच्याशी एक सामान्य नागरिक मतदार म्हणून चर्चा करतोय. प्रामाणिकपणे सांगा बरं, सरकारची जुमलेबाजी तुमच्या लक्षात आलेली आहे का नाही? सरकार सगळ्यांना फसवतंय हे तुम्हाला पटलंय की नाही? राहुल गांधींचा झंझावात बघा तुम्ही सभेंचा, किती लाख लोक त्यांच्या त्या रॅलीला असतात हो. मुंगी सुद्धा जाऊ शकत नाही इतकी गर्दी त्या राहुल गांधींच्या सभेला आहे. मोदी साहेब उसना अवसन आणून प्रयत्न करतायत, संघ किंवा बाकीचे लोक त्यांचं नेटवर्क वापरतायत, पण दुर्दैव याचं आहे आणि ते तुम्हाला पण आश्चर्य करणार असेल, भाजपचा नेता राष्ट्रवादीला मतदान करा म्हणून त्या ठिकाणी प्रचार करतोय. भाजपचा नेता धनुष्यबाणाला मतदान करा, ज्या धनुष्यबाणाला सत्तेतून पायउतार करून पक्ष शिवसेना फोडून ती सगळी लोक आपल्या कळपात घेऊन भाजपनं सत्ता आणली, ते परत म्हणतायत. बरं, हे कांड जे काही राजकीय केलेलं आहे ते कुणी केलंय सगळ्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पण हे महाराष्ट्रातच घडतंय. लोकांच्या मनात जी खदखद आहे, लोकांना जे बोलायचंय, सांगायचंय, व्यक्त व्हायचंय, लोक होऊ शकत नाहीत, कारण लोकांना ते करून दाखवायचंय. मगाशी मी सहज एका दुकानात गेलो होतो आणि सहज त्याच्याशी चर्चा करत होतो. म्हणलं काय हवाय. आता आम्ही सगळे बारामती लोकसभामधले, पुण्याचा दक्षिण भाग हा बारामतीमध्ये येतो, आणि चर्चा करत असताना तुतारीची प्रचंड हवा आहे. तशी तुमच्या मतदारसंघात कशाची हवा आहे? कारण चुलता जर पुतण्याला सांगतोय बडबड केली किंवा काय तुम्ही जे काय टांग टांगटिंग कराल, निवडणुका होद्या तुमच्याकडे बघतोच, नाही बघितलं तर मिशा काढून फिरल. अरे अशी धमकी राज्याचा एक दोन नंबरचा नेता स्वतःच्या कुटुंबातल्या विरोधातल्या लोकांना त्या ठिकाणी देत असेल, काय ह्या महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था आणि काय कौटुंबिक जबाबदारी? अरे तुम्ही घरातल्यांना नाही सोडत, पक्ष कसा चालवणार? हे वास्तव आहे. म्हणून तुम्हाला राहुल गांधीच या देशाचे प्रधानमंत्री पाहायला आवडतील असा माझा ठाम विश्वास आहे. परिवर्तनाला सुरुवात झाली. उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाने काल त्यांची धाराशिवची सभा मी शेवटी शेवटी ऐकली, मला ऐका नाही मिळाली, पण शेवटच्या तीन चार मिनिटात जो काही उत्साह होता, ओरिजिनल शिवसैनिक, ओरिजिनल शिवसेनेचा नेता आणि ओरिजिनल शिवसेनेचा उमेदवार धाराशिवमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आता माझी सटकली म्हणून मतदार ज्या पद्धतीने उत्साहात त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक शब्दाला दाद देत होते, माझ्या लक्षात आलं की राजकारणाचं वारं फिरलंय आणि महाविकास आघाडीने भाजपची बऱ्यापैकी जिरवलेली आहे. पहिल्या दोन फेजमध्ये तर महाविकास आघाडी शंभर टक्के प्लस आहे. एखादी जागा जर पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातली एखादी जागा जर भाजपला, खास करून शिंदे गटाचा तर विषयच नाही, दादा पवारांचा तर विषयच नाही, ही सध्याची अशी राजकीय परिस्थिती असताना दुसऱ्या टप्प्यात सुद्धा काय तर यश हे महाविकास आघाडीचं आहे. तिसऱ्यात सुद्धा आता उद्या सात तारखेला मतदान आहे. लोक ठरवतील हो कुणाला मतदान करायचं, कुणाचंही मतदान त्या ठिकाणी मतदार म्हणून आपण पाहिलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. पण लोकांच्या मनात जी काही व्यथा आहे, परिस्थिती आहे, खदखद आहे, ते लोक मतदानातून व्यक्त करतील अशी सार्थ भावना मनात लक्षात येते. कारण ज्यांनी पक्ष फोडले, ज्यांनी संघटना फोडली, नेते आमदार खासदार फोडले, लोकांना कदाचित अजिबात आवडलेलं नाही. ज्यांची ज्यांची घरं विभक्त झालेत, भाऊ भाऊ वेगळे झालेत, आई वडील आणि मुलगा वेगळा झालाय किंवा बहीण भाऊ वेगळे झालेत, असे जे जे विभागले गेले, दुभंगले गेलेले आहेत, त्या सगळ्यांना प्रत्येकांना आपले जुने आठवण आणि कुटुंबाचा जुना ओलावा आठवत असेल. आणि कुणाचंही घर फुटणं म्हणजे फार वाईट गोष्ट असते. अशा परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय राजकीय असणं आणि त्या विषयावर आपण चर्चा करणं हा सुद्धा आपण ओरिजिनलच्या पाठीशी आणि डुप्लिकेटांच्या विरोधातच त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे, असं माझं आणि संभाजी ब्रिगेडचे किंवा आपले चांगले सामाजिक राजकीय संस्कार तसे आहेत. पण जर महाविकास आघाडीच्या आणि इतर म्हणजे काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे साहेब असतील, या सगळ्या नेत्यांनी जे पेरलंय तेच आता ताकदीनं उगवलंय. संयमीपणा किंवा ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ते शांत पद्धतीने मांडून लोकांना जिंकणं हे फक्त उद्धव ठाकरेच करू शकतात, हे फक्त शरद पवार किंवा काँग्रेसच करू शकते, ते त्यांनी साध्य केले. जे गुळे म्हणजे सॉरी जे मुंगळे गुळाला चिटकलेले असतात आणि जो मुंगळा स्वार्थासाठी चावतो कचकन दुसऱ्याला ढसतो, ते सगळे सत्तेमध्ये बसणारी माणसं कशा पद्धतीनं सत्ता कुरतडून त्या ठिकाणी असं खाली बुरा पाडेपर्यंत खाणं हा सुद्धा एक तसाच विचार करण्यासारखा आणि समजून घेण्यासारखा मुद्दा आहे. कारण आत्ता जर विचार केला नाही लोकांनी, मतदारांनी आणि तुम्ही आम्ही, तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एखादा नेता असं वाचाळ पद्धतीनं बोलतो, चुकीच्या पद्धतीनं बोलतो, धमकीवाजा बोलतो किंवा जे हवाय महाराष्ट्रामध्ये कदाचित त्यांच्या सर्वेनुसार ते जर मायनसमध्ये असतील तर अशी निगेटिव्ह पर्सनल चर्चा करून पॉझिटिव्हमध्ये येण्याचा प्रयत्न करण्याचा राजकीय नेत्यांची जी काही धडपड चालू आहे ते आपण पाहतच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं एक गांभीर्याने पाहण्यासारखी गोष्ट आहे की हे सगळं होत असताना, हे सगळं करत असताना एक पॉइंट लक्षात घ्या की अजितदादांनी असेल किंवा शिंदे साहेबांनी असेल, कितीही प्रयत्न केला तरी ते भाजपसाठी परके आहेत हे विसरून चालणार नाही आणि हे त्यांनी लक्षात ठेवावं. कारण उद्या जर अजित पवारांचा महाराष्ट्रामध्ये सगळ्या त्यांच्या उमेदवारांचा जर पराभव झाला, विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत हे सत्तेत सुद्धा ह्यांना राहता येणार नाही, ठेवणार नाहीत किंवा पायउतार करतील, अशी भयानक परिस्थिती आहे. हे म्हणजे विकत अवसर आणलं जात आहे किंवा त्या पद्धतीनं सोयीनं भूमिका घेतल्या जात आहेत, पण लोकांनी जर ठरवलंय, लोकांच्या जर लक्षात आलंय आणि महाराष्ट्र जर बदला घेणार असेल सत्ताधाऱ्यांच्या दहा वर्षाच्या कामाचा, तर परिवर्तन अटळ आहे. आणि हे महाविकास आघाडीचे नेते प्रशासनाच्या आणि सरकारच्या मानगुटीवर बसून स्वतःच्या जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी, गावगाड्यापर्यंत, तुमच्या आमच्यापर्यंत ती जी विकासाची गंगा आहे ती आपल्यापर्यंत आली पाहिजे. आणि कदाचित काँग्रेसची सत्ता जर ताकदीनं आली तर राहुल गांधींनी एक वक्तव्य केलंय, जी संभाजी ब्रिगेड गेली कित्येक वर्ष झालं मागणी करतोय की ओबीसींची आणि इतर सगळ्या जातींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, आपल्याकडे इम्पर इम्पेरिकल डेटा आलं पाहिजे आणि त्याच्यातून ओबीसी आरक्षण जे रद्द झालंय ते सुद्धा वाचवलं गेलं पाहिजे. ही माझा साधा सरळ प्रश्न आहे. तो प्रश्न जाणकारांनी लक्षात घ्यावा आणि त्याच्यावर चर्चा करावी. चुकीच्या कमेंटचं सुद्धा मी स्वागत करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर केलंच पाहिजे.